नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे जिल्हा प्रशासनाच्या वतीने गणेशोत्सवापासून धुळे जिल्ह्यात डीजे वाद्यावर बंदी घालण्यात आली असून हा डीजे चालकांवर एक प्रकारे मोठा अन्याय केला असल्याचा गंभीर आरोप डीजे चालक मालक संघटनेच्या वतीने जिल्हा प्रशासनावर करण्यात आला आहे. आमच्या उदरनिर्वाहाचे साधन डीजे असून यामुळे अनेक कुटुंबावर आता उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे आम्हाला पुन्हा डीजे वाजवायची परवानगी द्या, अन्यथा येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी डीजे चालक मालक संघटनेच्या वतीने देण्यात आला.
यांच्या वतीने सर्व पदाधिकारी आम्ही इथे अ, मूक मोर्चा काढण्यात आलेला होता. धुळे जिल्ह्यामध्ये अ, गणेशोत्सवाच्या काळात माननीय अधीक्षक साहेबांनी, पोलीस अधीक्षक साहेबांनी डीजे बंदी केली होती. त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. त्यांच्या डीजे बंदीमुळे धुळ्यामध्ये जे असंख्य आपले जे बेरोजगार होते, असंख्य युवक बेरोजगार झालेले आहेत आणि त्यांचा उपासमारीचा प्रश्न निर्माण झालेला आहे व्यवसायामुळे, या व्यवसाय बंद झाल्यामुळे. आणि त्यांनी व्या- व्यवसाय उभा करण्यासाठी बँकेतनं लोन घेतलेलं आहे, कोणी सोनं सोनं गहाण ठेवलेलं आहे आणि त्याच्या त्यांचे हप्ते त्याच्यामुळे थकलेले आहे आणि याच्यामुळे त्यांच्यावर मानसिक आघात झालेला आहे सगळ्यात मोठा आणि त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न, त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे आमचं आमची अधीक्षक साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना नम्र विनंती आहे की जो साऊंड पोल्युशन जो ॲक्ट आहे दोन हजार चारचा, दोन हजारचा, त्याच्यानुसार एक लिमिटमध्ये राहून आम्हाला परा डीजे वादनाची परवानगी देण्यात यावी. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.